अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी करत असतो. ह्या महिन्यात संकष्ट चतुर्थी 27 एप्रिल म्हणजेच उद्या आहे. उद्या शनिवार आहे, उद्या संकष्ट चतुर्थी आहे. आता चतुर्थी म्हटलं तर आपल्या गणपती बाप्पाचा वार असतो. ह्या दिवशी गणेश भक्त उपवास करत असतात. आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे आहे जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम असं कुठलंच घर नाही आहे ज्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती नाही आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर उद्या तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अगदी पाण्याचा अभिषेक केला तरी हरकत नाही. गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून पाणी, पंचामृत जे तुमच्या घरात असेल, दूध याने तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावर ती मूर्ती स्वच्छ आपल्याला साफ करायची आहे आणि ती तिच्या जागेवर ठेवायची आहे. त्याच्याबरोबर आपल्याला दुर्वा गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे. तुम्ही दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. कुठलेही लाल रंगाचं फूल तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. ज्यांना लाल कलरचं फूल नसेल तर तुम्ही जास्वंदाचं किंवा गुलाबाचं तुम्ही अर्पण केलं तरी चालेल. आता गुलाबाचं फूल अर्पण करताना काटे काढून आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. त्याच्याचबरोबर अगदी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी हरकत नाही. संध्याकाळी आपल्याला मोदक करायचे असतात. बरेच लोक उपवास करतात. ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही त्यांनी सेवा आवर्जून करावी. आता गणपती बाप्पांची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री गणपती अथर्व शीर्षम. गणपती अथर्व शीर्षम खूप प्रभावी आणि तेवढीच उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला शक्य असेल तर 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करा. ज्यांना वाचणं शक्य होत नाही त्यांनी यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालेल. 11 वेळा पठण करताना शेवटच्या वेळा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे, किंवा जर तुम्ही एकदा पठण करणार असेल तर अर्थात तुम्हाला एक वेळाही फलश्रुती म्हणायची आहे. ज्यांना गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी तुम्ही गणपती स्तोत्रमचं पठण करू शकता. गणपती स्तोत्रम नारदुवाच प्रणमे शिरसा दैवम गौरीपुत्र विनायकम याचं तुम्ही पठण करू शकता, हरकत नाही. हे सुद्धा तेवढंच प्रभावी आहे. त्याच्याचबरोबर गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावी असा मंत्र ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचं पण तुम्ही पठण करू शकता 108 वेळा. म्हणजेच एक माळ तुम्हाला ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता हे सगळं करून, हे सगळं आपण दर महिन्याला करतो. तुम्ही म्हणाल ताई तू दर महिन्याला हेच सांगत असते, नवीन काय असतं? बघा, सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक वेळेस नवीन स्वामी भक्त आपल्याला आपल्या चॅनलवर जोडलेले असतात, त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती नाही आणि सणवाराची माहिती सांगणं हे माझं काम आहे. म्हणून प्रत्येक वेळेस वेगवेगळे उपायही मी तुम्हाला सांगत असते. बघा, एखादं अडलेलं काम आपल्याकडनं संपुटीत जावं, ते आपल्याकडनं ते जे काम आपण करायला काढलं आहे ते अडकून बसलेलं आहे ते संपूर्ण आपल्याकडनं व्हावं, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 21 गुळ, गुळ सगळ्यांना माहिती आहे, गुळाच्या तुम्हाला गोळ्या करायच्या, 21 गुळाच्या गोळ्या गोळ्या करताना त्याच्यामध्ये काही टाकायचं नाही. अगदी 21 गोळे काय गोळी, अशी गोळी लहान गोळी असते तेवढे तो तुम्हाला 21 गुळाच्या ती गोळी करायची आहे आणि ती गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. मंदिरात जाऊन अर्पण केलं तर अतिशय उत्तम. ज्यांना शक्य होत नाही त्यांनी घरात दाखवला नैवेद्य तरी चालेल, पण मंदिरात जाऊन केलं तर अतिशय उत्तम. तुम्ही जर एखाद्या संकटात अडकलेले आहे, गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे. आपल्याकडे आलेलं आयुष्यात विघ्न जर तुम्हाला दूर करायचं असेल तर तुम्ही उद्या आवर्जून गणपती मंदिरात जाऊन 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा. शेवटच्या वेळेस तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. तुम्ही हा अनुभव घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच तुमचं जे काही अडलेलं काम आहे ते होणार म्हणजे होणार. आणि तुम्ही हे एकदाच चतुर्थीला केलं तरी हरकत नाही. त्याच्याबरोबर संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कापूर घ्यायचा आहे. कापूर बरोबर आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. त्या खोबऱ्याच्या वाटीवर अगदी छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्या. त्या खोबऱ्याच्या वाटीवर तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर असला तर अतिशय उत्तम, तो ठेवायचा आणि ते आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आणि आपल्याला एका मंत्राचं पठण करायचं आहे. तर तो मंत्र आहे ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. सकाळी मंदिरात जाऊन गणपती अथर्व शीर्षांचं पठण केलं तर अतिशय उत्तम. ज्यांना शक्य होत नाही त्यांनी घरातही संध्याकाळी तुम्ही पठण केलं तरी चालेल. आणि पठण केल्यावर मी जो तुम्हाला कापूर आणि खोबऱ्याच्या तुकड्याचा जो उपाय सांगितला आहे तो तुम्ही आवर्जून करा. दर महिन्याच्या चतुर्थीला जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. बऱ्याच वेळा हा उपाय आपल्या चॅनलवर आधी सांगितला गेला आहे, म्हणून तुम्हाला सांगते, याचा अनुभव पण तेवढाच दांडगा आहे. आता ते जळालेलं खोबरं आहे ते काय करायचं, तुम्ही ते निर्माल्यात टाकून देऊ शकता, हरकत नाही. त्याच्याबरोबर एक अतिशय उच्च कोटीची सेवा, खूप प्रभावी सेवा, खूप खरंच तुम्हाला जास्त काही मंत्रस्तोत्र किंवा पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी आवर्जून ही सेवा करावी. खूप स्वामी भक्तांना याचा अनुभव आलेला आहे. काय करायचं आहे, उद्या गणपती मंदिरात तुम्हाला जायचं आहे. मंदिरात जाताना 2 विड्याची पानं, गूळ, खोबरं, सुपारी, दुर्वा आणि लाल फूल, त्याच्याबरोबर एक नारळ आणि जो डाळिंबाचं फूल आहे, डाळिंबाचं फळ आहे सॉरी, ते तुम्हाला घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. त्यांच्यासमोर ठेवायचं. मनातल्या ज्या काही इच्छा आहे, जी कुठली अडचण, संसारिक आयुष्यातली अडचण, मैत्रिणींनो अडचण म्हणजे ती कुठल्याही प्रकारची असू शकते, शारीरिक मानसिक कुठलेही कष्ट असू शकतात, अगदी कुठलं पण. आता कुठलं म्हणाल तर संतती होत नाही याचा अनुभव आपल्या बऱ्याच ताईंना आलेला आहे की ज्यांना संतती होत नाही त्यांनीही सेवा केली, त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे. त्याच्याचबरोबर नवऱ्याचं आपलं पटत नाही, डिवोर्सपर्यंत केस आलेली आहे किंवा नवऱ्याने आपल्याला घ्यायला यावं परत, अशा पण तुमच्या काही अडचणी असेल किंवा अगदी अभ्यासात तुम्ही एक्झाम दिली आहे त्याच्यात यश मिळावं. बघा, जो प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो त्याच्याबरोबर देव असतो, पण त्या कष्टाला नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळ्या ज्या तुम्हाला वस्तू सांगितल्या आहे त्या तुम्हाला गणपती मंदिरात जायच्या आहे आणि गणपती मंदिरात जाऊन तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला 120 दिवस ही सेवा करायची आहे. अर्थात ही सेवा करताना मांसाहार वर्ज्य, बाकी ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही तरी चालतं, कारण जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी ती सेवा करत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि ही सेवा अतिशय प्रभावी आहे, त्याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. मी याचं त्याचं पाहून कधीही सांगत नाही, तुम्हाला माहिती आहे. मी जेव्हा ती सेवा करते मला त्याचा अनुभव येतो तेव्हाच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मला दुसऱ्या वेळेस गर्भधारणा व्हावी त्याच्यासाठी मी ही सेवा केली होती आणि खरंच रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तर काय करायचं, 120 दिवस ही तुम्हाला सेवा करायची. रोज 121 वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. 121 वेळा काय मंत्र आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. ह्या मंत्राचा तुम्हाला रोज 121 वेळा जप करायचा आहे. अशी सेवा तुम्हाला 120 दिवस सातत्याने करायची आहे. मध्ये विटाळ आला, तुम्हाला जर मासिक धर्म आला तर ते 4-5 दिवस ते सेवा थांबवायची, नंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. अतिशय प्रभावी सेवा आहे, स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगते मी. हो, मी ती गर्भधारणासाठी ही सेवा केली होती, त्याचा अनुभव आला. कोणीही सेवा सांगताना किंवा आपणही ती कोणाला तरी सांगताना तुम्ही त्याचा अनुभव घेतला आहे का, की फक्त कोणाच तरी पाहून सांगताय, हे पण महत्त्वाचं आहे. कारण याचं कारण तुम्हाला सांगते, कधी बोलली नाही पण आज तुम्हाला बोलते. जेव्हा तुम्ही एखाद्याला सेवा सांगत असता, तुमच्याकडनं जर ती चूक झाली तर त्यांची सेवा चुकते आणि त्याचे सगळे दोष तुम्हाला लागतात. म्हणून तुम्ही आधी सेवा करा, मग ती लोकांपर्यंत सांगा. आता समजा एखाद्या ताईंनी ती सेवा केली, तिला अनुभव आला तर नक्की तुम्ही सांगा. पण तुम्ही काही केलंच नाही तर फक्त मी तुम्हाला सांगते आहे म्हणून तुम्ही सांगण्यात अर्थ नाही. तुम्ही स्वतः करा, तुम्ही अनुभव घ्या आणि तो प्रत्येकाला अनुभव येतो. जो प्रामाणिकपणे महाराजांची सेवा करत असतो, कुठल्याही देवाची सेवा करत असतो, त्याला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. विज्ञानाबरोबर अध्यात्मही सोबत असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.